जय श्रीराम. मी सरला मंदार बाहेकर, प्रभाग चौदा मधून भारतीय जनता पक्षाची अधिकृत उमेदवार असून अ, मी दोन हजार सोळामध्ये नगर परिषद अ, स- मध्ये मला संधी दिली. गेल्या नऊ वर्षापासून मी सतत जनसंपर्कात आहे. रस्ते, नाल्या, वीज, स्वच्छता या संदर्भात सतत मी लोकसंपर्कात आहे. तसेच मला अ, पक्षाने पुन्हा एकदा संधी दिली आहे की अ, तर मला तुम्ही मतदान रूपी आशीर्वाद द्यावे असे मी सगळ्यांना नम्र विनंती करते. आणि माझे मिस्टर, अ, माझे पती मंदार बाहेकर हे यांना तर तुम्ही ओळखताच.
नमस्कार, मी मंदार बाहेकर, शहराध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, बुलढाणा. गत मागील नगरपरिषद निवडणुकीमध्ये सौ सरला मंदार बाहेकर यांना आपण भरघोस मतांनी निवडून दिले होते. त्यानंतर मागील नऊ वर्षांमध्ये आम्ही सतत लोकसंपर्कात आहोत. लोकांच्या ज्याही सं समस्या असतील, नागरिकांच्या ज्या समस्या असतील, मूलभूत समी समित समस्या असतील, त्या आम्ही नक्कीच सॉल्व्ह करायचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे सौ सरला मंदार बाहेकर यांना पुन्हा भारतीय जनता पार्टीने संधी दिलेली आहे दोन हजार पंचवीस नगरपरिषद इलेक्शनसाठी. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस व रिपाई आठवले गटा युतीच्या सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार व नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ अर्पिताताई विजयराज शिंदे यांना भरघोस मतांनी निवडून द्यावे अशी मी आपणास विनंती करतो व सौ सरला मंदार बाहेकर यांच्या चौदा अ मधील कमळ या निशाणीवर शिक्का मारून त्यांना परत निवडून द्यावे अशी विनंती. तसेच चौदा ब चे उमेदवार सोहम पुरुषोत्तम झालटे यांच्याही कमळ निशाणीवर बटन दाबून त्यांनाही प्रचंड मतांनी निवडून द्यावे अशी मी आपणास नम्र विनंती करतो. जय श्रीराम.